हॅलो. रावणाने लंकेत पळवून आणलेली सीता जेव्हा अरण्यात दासींसमवेत बसली आहे, प्रभू रामांच्या ध्यानात बसली आहे, तेव्हाच तिथे लंकाधिपती रावण येतात आणि दासी तिला म्हणते की सीते, डोळे उघडून बघ, लंकाधिपती रावण आले आहेत. श्रीराम श्रीराम श्रीराम. काय म्हणालीस? लंकाधिपती रावण असतील तुमच्यासाठी. मी मात्र म्हणे, हे दुष्ट रावणा, एका परस्त्रीकडे कुदृष्टी टाकण्याचा परिणाम जाणतोस? एक पतिव्रता स्त्री आहे मी. माझ्या प्रभू श्री रामचंद्रांना मी माझे संपूर्ण तन, मन, धन तथा कर्मांनी वरले आहे. आणि अशा एकनिष्ठ धर्मपरायण पतिव्रतेकडे तू फक्त कुदृष्टी टाकण्याचेच नाहीस तर तिला स्पर्श करण्याचे दुस्साहस केले आहेस. एक अक्षम्य पाप केले आहेस. मला तर तू एका क्षुद्र गिधाडाप्रमाणे वाटतोस, ज्याने एका वाघिणीकडे वाईट दृष्टी टाकण्याचा प्रयत्न केला. तुझी शक्ती, तुझी संपत्ती या सगळ्यांचा मोह कुणाला दाखवतोस? तुझ्या अपार शक्ती, असीम संपत्ती याही पेक्षा ते वनवासी वीर प्रभू रामचंद्र मला या तिन्ही लोकातील सगळ्या धनसंपत्तीपेक्षा कित्येक पटींनी मौल्यवान वाटतात. त्यांच्या धनुष्याच्या एका टणत्कारात प्रकट होणाऱ्या अग्नीत तूच काय, तुझे संपूर्ण कुळ, तुझी संपूर्ण लंका जळून भस्मसात होईल. लक्षात ठेव रावणा, ज्याप्रमाणे सूर्यापासून त्याची प्रभा विभक्त केली जाऊ शकत नाही, त्याचप्रमाणे प्रभू श्री रामचंद्रांपासून ही सीता अभिन्न आहे. त्यामुळे याच काय, पुढच्या जन्मोजन्मातही तुझी ही वाईट कामना कधी पूर्ण होऊ शकणार नाही. तुझा अंत समीप आला आहे रावणा, त्यामुळे अजूनही सावध हो. एका अबला, एका लाचार परस्त्रीला छळाने कपटाने पळवून आणणाऱ्या नराधमा, धिक्कार करते मी तुझा, धिक्कार करते तुझा, तुझ्या जन्मदात्या मातेचा, तुझ्या पूर्वजांचा आणि तुझ्या संपूर्ण कुळाचा धिक्कार करते, वारंवार धिक्कार करते. दूर हो रावणा, दूर हो माझ्या दृष्टीसमोरून. श्रीराम श्रीराम प्रभू श्रीराम, शीघ्र या. आपली पत्नी आपली प्रतीक्षा करत आहे. श्रीराम श्रीराम श्रीराम.